आशिष, 4 बॉल तरी दे, काढतो मॅच काहीतरी. 4 बॉल 15 पाहिजे, दे तरी तेवढे तरी.
15 ना 15 होऊ शकतात ना?
हा, तू काय करशील? दर चालू ठेव. शॉट यार, शॉट शॉट शॉट. आउट आहे, आउट आहे.
नाचणार पाखरू गाड दिसत.
बापरे,
भेटलं तर भाजून खाऊ.
अरे बापरे.
बाई वाडेवर या. 2.5 किलो खा ना, 10 किलो खा.
हाय काय ते, हाय काय तेवढा हात तो दोन.
तन्मय आडिवरेकर यांच्या विवाह प्रित्यर्थ आयोजित नायना ड्रम्स क्रिकेट स्पर्धा.
ओके, हा पण सिक्स आहे, बोललो ना. अरे बघ, पुन्हा येऊ शकता षटकार.
पुन्हा एकदा षटकार. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं नव्या ब्लॉगमध्ये. मी ओमकार. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की मी कोण आणि काय कशा पद्धतीनं मी इथे आलो कविकेतच्या चॅनलवर आणि या ब्लॉगमध्ये. तर आज घरी सत्यनारायणाची महापूजा आहे. काल लग्न झालं आणि त्यानिमित्तानं आज सत्यनारायणाची महापूजा आहे. पण तत्पूर्वी आम्ही क्रिकेटचा आनंद घेतो. तुम्ही बघू शकता मागे क्रिकेट खेळतायत. तर चला बघूया कशा पद्धतीनं कोणाचे चौकार, कोणाचे षटकार आणि कोणाचे विकेट पडतायत बघूया. पण हा आमचा M for God, YouTuber M for God, खूप दमलाय तो कालपासून. वरातीमध्ये तर नाचला होता आणि अंग खूप दुखतंय ना, अंग खूप दुखतंय, खतम आहे. आणि आपले KaviKet तिथं उभे आहेत. KaviKet, हार्दिक, हार्दिक हाय.
हाय.
खूप मजा चालली आहे, सगळे क्रिकेट खेळत आहेत.
हा कल्पेश
आमचे खास मंडणगड तालुक्यातील गाजलेले दिग्गज असे ज्येष्ठ बॉलर आहेत ते कल्पेश नेवरेकर.
कल्पेश नेवरेकर.
बघूया त्यांच्या षटकातील पहिला चेंडू, चौथा चेंडू आहे का, माफ करा.
पहिला नाही, चौथा. ओ बॉलिंग, 4 बॉल 3 रन.
खूप छान. थोडा तुम्हाला काळोख येऊ शकतो, एकच मिनिट बघायला थोडं.
ए पहिले ही 2 गेले ना इथं. हा 2च रन आणि हा 1 रन, 1 रन. मग
सर्वेश हाय, बॅटिंग भाई बॅटिंग खूप.
सर्वेश इथून रन नाही
आणि हा कॅप्टन आहे टीमचा. बघायला खूप मजा येणार आहे कारण रंगतदार सामना, एक मॅच झालेली आहे.
मग मी सगळे तिकडे मारेन.
बघू कोण कशी बॅटिंग करतोय.
मस्त बॉलिंग बॉलिंग
आणि हा निर्धाव चेंडू आहे.
बॉलिंग बॉलिंग. 5 बॉल 2, 5 बॉल 2 बॉलिंग. नाही नाही गेलाय, नाही गेलाय, नाही गेलाय, नाही गेलाय. 2 2 मस्त. टाक टाक, दोन टाक. 5 बॉल 2. 18 बॉल 18 रनांची जरूरत आणि ओमकारचा पहिला चेंडू त्रिफळा. अरे बापरे, आणि आउट झालेले आहेत. ए ट्रायल बॉल ना, ए ट्रायल बॉल ना, ट्रायल बॉल ना. विकेट आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. जरा मी काहीतरी प्रयत्न केला होता पण तो फेल झाला. ठीक आहे, ठीक आहे. पोलाड पोलाड आले आहेत.
हा चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा हे धावून आहेत ना? हा ठीक आहे ठीक आहे, चालेल. आरामात आरामात, एकदम आरामात. शॉट यार, शॉट शॉट शॉट. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. काय काय प्रतीक, तुमचं काय म्हणणं आहे? आउट आहे, आउट आहे. ठीक आहे. ए मामा, नाही नाही, ये आशिष खेळ. तू पण आउट झालास, तू खेळ. आउट आहे. व्हिडिओ आम्ही आउट आहे. ए दे खेळ आशिष. अरे आम्ही खोटं बोललो तरी व्हिडिओ खरी सांगेल. 12 बॉल 16 पाहिजेत. आता सर्वेश मारा करतोय. Right arm over the wicket Ashish याला. ओ my God, पाठी रन नसल्यामुळे वाईट बीट बघ जरा. 1 बॉल 2, 1 बॉल 2. आरामात आरामात, बॉल बघ, बॉल बघ आरामात. हॅलोजन नाही उडवायच्यात आपल्याला. 2 बॉल, 2 बॉल. हा हे याचा वेगळाच. काय काय शोधतोयस तू? तू काय शोधतोयस? आहे चप्पल बघतोय. डॉट झाला. तू बॅट का अगोदर हे करतोयस आशिष? थांब ना, जागेवरच थांब. बॉल येऊ दे तुझ्याकडे. स्लो टाकतोय तो तुला. हा थांब. हा मग भेटला, जागेवरच थांब, बरोबर मिळेल. हा तो स्लो टाकतोय तुला. हे करा, मी उतरतो नाही तर डायरेक्ट आता. हा आता एक बॉल खेळ आणि मलाच उतरायला लागेल डायरेक्ट आता, बरोबर ना? तुला काय वाटतंय प्रतीक, आता उतरायला लागेल की नाही मला?
अभी आप मेरे को लग रहा है कि बॅट्समैन रोल
हा रोल काय आता, काय झाले सगळे रिटायर्ड. ए रिटायर्ड, हा रिटायर्ड. मी उतरतो. झाले, लास्ट ओव्हर आहे. हा? मी राहिलो पाटी. आता काय रन होणार? 15 पाहिजेत आशिष. मग मी आता नेक्स्ट टाइम मी उतरणार. आता काय रिटायर्ड करणार? झाले 5ला 15 पाहिजेत. येऊ काय आशिष? बघ, हा तरी बॉल दे. हा दे रिटायर्ड. ए 2 आहेत, 2 आहेत आशिष. 4 बॉल तरी दे, काढतो मॅच काहीतरी. 4 बॉल 15 पाहिजे, दे तरी तेवढे तरी. हा तू काय करशील? दे, चालू ठेव. किती पाहिजे?
सरळ मार, सरळ. टॅप शॉट मार, टॅप शॉट समोर. तो बघ, चौका चौका आहे, चौका पायाला लागला याचा.
काय पायाला नाही, मधी पडला मधी.
ए चौका रे.
ए सर्वे इथं पडला
चौका ना.
हो दे, हो दे हार्दिक.
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांडे.
11 पाहिजेत ना, 3ला 11 ना.
3ला 11.
काय तुम्हाला माहिती? थांबा मी आणतो. ते पकड जरा, पाणी घेऊन आलो तो.
अरे टुडी.
चौका होता रे.
चालेल चालेल चालेल. ए 0.5 वर का रेकॉर्ड करतो रे?
ठेवतो तो स्टंपला ठेवतो, स्टंप टू स्टंप ठेवतोय. यार
टुडी हो टुडी.
आई सावकाश टाका.
दादा साईडला.
हा ए हार्दिक दा, हे बघ समोर टुडी ओपन आहे, हा बघ.
इकडे एक थांबा ना कोणतरी, मी मारणार नाही पण थांब.
वाईट. ए आणि हळू टाका
आवडू बोल रे.
ए धावून रन आहेत.
ग्राउंडवर नाही आहे रे.
होय, हाय हाय.
अरे एवढा वरती पिच केवढा मोठा आहे तो.
हाय हाय.
वाईट. ए धावून रन आहेत ना.
हे 2 रन ना, 3 बॉल 2 ना,
ए टच कर आणि पळ. हा पळ.
पळ पळ पळ.
ए हळू हळू. ए बाबा.
4 बॉल 2.
अरे
अरे आशिष 4 बॉल 2.
बघ रॅपिड बघ.
एक का लागते
अरे एक तरी.
चौका. ए घसपटी लागतंय. 2 आहे सर्व इथून. ए सर्वेश 2 नाही 12ला 8 ना.
अच्छा हा वेळ फिल्डिंग कुठे करतो.
दादा साईडला.
ए वंडी खेळ, हे बघ वंडी समोर.
12ला 7. चौका. तुडी आहे. 6 11ला 6.
अरे पळा आता.
10ला 6. 10ला 5. 10ला 5. एक रन पाहिजे 9ला. नवीन नवीन ना. अरे आता है, सब आता है, चल चालू कर.
भाई आहे. तर गाईज, आता आपल्याकडे ऑगी आणि कॉक्रोच मधला ऑगी येते.
हा, ऑगी नाही, सगळे आहे, सगळे आहेत.
सगळेच आहेत का? ओके, तर तुमचं मनोरंजन होईल थोडक्यात.
हा, सगळे आहेत.
बांडगुळ ऑगी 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 घे घे घे, स्टार्ट स्टार्ट.
हा. ऑगी, हा चल, सब आता है.
हमको नहीं है भाई, आता है, सब आता है, बस वो बहाना है.
अरे आत्ता पण काढतो, काढावच काढ.
घे बोल, ऑगी वाला सांग, बोल.
आयुष कुर्दुणकर.
नहीं नहीं, काय बोलतो?
काही काही बोल आयुष, बोल ना, बोल ना.
स्टार्ट स्टार्ट. वन, एक पॉज घे, पॉज घे.
हा, काही बोल.
भैया ऐसा
हम्म, हम्म. हा कुणाचा आवाज?
मैं ऐसा नहीं करूंगा भैया.
हा कुणाचा आवाज?
भैया
ऐसा नहीं करूंगा भैया.
आणि दुसरा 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 दुसरा, हा दुसरा दुसरा दुसरा.
अरे ऑगी ते ऑगी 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 वाला घे.
ओके.
अच्छा है बस.
आणि तो भाऊ त्याचा, त्याचा भाऊ, ऑगीचा भाऊ.
क्या है
ओगी, ये तूने क्या कर दिया ओगी?
<laughs> आणि पुढं बोल ढाकी टिकी.
काय नाही, मी एकाच माणसाचा आवडतो.
नको, तू नको कर, थांब जरा, चालू आहे.
मी एका दोन माणसांचा करू शकतो.
हा काढ.
माई की छोटो
हॅलो.
नाचणार पाखरू गाड दिसत.
हॅलो, बोला.
बापरे,
भेटलं तर भाजून खाऊ.
अरे बापरे.
बाई वाडेवर या.
काय वापरायला काही नाही मला.
आयुष वेगळा काढ ना काहीतरी, कुठला तरी, कुठला तरी वेगळा. कुठला येतो तुला?
तुला कुठचा नाही
अजून कुठला काढायचास?
काम आहेत भाई,
ऑगीमध्ये तीन असतात ना ते, मग तिघांपैकी कुठला येतो तो?
कामच चालू
फक्त शेट्टी बकला का रे बाबा.
पेपर संध्याकाळी.
मैं तो भूख लगा है रे बाबा.
देव परेशान परेशान.
जेवलोय.
हा हा दादा, शनिदेव.
काय बोलते?
अजून अजून वेगळा काहीतरी.
मी आलो बाहेर काय बिर्याणी खाऊन.
हा
छोड़ दूंगा तुम्हें, छोड़ दूंगा.
ये 2.5 किलो का हाथ है, ये 2.5 किलो का हाथ ना, 10 किलो का हाथ है.
कंटाळलो मी आज 2 दिवस.
हाय काय ते, हाय काय तेवढा हात तो
भाई की चोदो अम्मा भेज दिया तुमने दोनों के.
दोन घे.
खतरनाक आहे.
काहीतरी कुठला अजून कुठला?
काय नाही भाई, चालू सध्या.
ये देखो आए मौत का तमाशा देखने.
नाही ना, हा मस्त बोलेल ह्याच्यात.
नाना पाटेकर.
हो, लागला लागला. ए हो, एक रील.
इधर से स्टार्ट होता है मौत का कुआं.
भारी ना, बोल बोल ना.
ए वाच वाच.
तंद्रीत तंद्रीत घे, मग तंद्रीत घे, चल.
हे तिथं मग आपले लोक असतील
हा ना, तंद्रीत घे.
आपल्याला
अरे तू फेमस होणार आहेस आता, तुला आता हे येतील डायरेक्ट. मग काढ ना आयुष.
हे काढ आयुष्य आवाज काढ. काढ.
नाही, लक्ष नव्हता त्याचा, लक्ष नव्हता. चल.
काय
हा, मौत
ते मौत का कुआ बोल.
पुळेकर काकांचा काढ ना.
का को मस्त बोलेल.
पुळेकर काकांचा काढ ना.
पाटगुल.
थांब थांब.
पुळेकर काकांचा खायचा खायचा काय पुळेकर काका.
हे हे मौत का को, मौत का को.
मस्त पुळा.
इधर से ही स्टार्ट होता है मौत का कुआं, देखते हैं क्या होता है.
हा कोणाचा आवाज काढला? भाऊ ना त्याचा?
नाही नाना पाटेकर, नाना पाटेकर.
आता तर नाना पाटेकर.
कोण नाना पाटेकर?
हा मग ऑगी ऑगी बोल, ऑगी बोल. राजचा असेल.
नाना पाटेकर ना.
हॅलो,
ये देखो आए मौत का तमाशा देखने.
हाँ हा बा ना, मशिदी जवळ आहे.
भगवान ने सबको इंसान बना के अगर भगवान ऊपर से देखेगा तो सब कीड़े बन गए, कीड़े.
कुठे खाली इथे नाक्यावर गेलो रे.
काडा.
अरे ते हार्दिकाचा पैसा घेतला म्हणजे अकाउंटला.
अजून परत मारता परत काय तो आपला Nilu Fule.
अरे ते ई सेवा केंद्रामध्ये गेलेलो.
कणिक जर कवळत दिसतंय, भेटलं तर बाजून खाऊ.
हा अरे तुम्हाला उद्या जायचं आहे ना, मग ट्रेन बघायला गेलेलो.
सुका सुका हो लियो.
बाई वाढवरिया.
नाही पण थांबत नाही बोलतात ना पण.
तन्मय आडिवरेकर यांच्या लग्नाच्या प्रित्यर्थ आज अंडरआर्म नाईट क्रिकेटचे सामने ठेवले आहेत आणि या दिवसातली पहिला सामना होणार आहे तो म्हणजे संतोष 11 वर्सेस यशवंत 11.
आज स्पॉन्सर
दोघांनाही संघ मालकांना विनंती आहे की त्यांच्या कर्णधारांना घेऊन टॉससाठी यायचं आहे.
आणि स्पॉन्सर पाच पाच सहा बहिणी, सहा बहिणी.
आणि स्पॉन्सर आहेत प्राची तन्मय आडिवरेकर.
अहो.
आणि या मॅचचे बक्षीस आहेत 1 लाख रुपये.
एक
आणि देणार कोण?
आणि या सामन्यासाठी पहिल्या पारितोषिकचे स्पॉन्सर आहेत सुहान कौस्तुभ धुमाळ आणि द्वितीय पारितोषिकचे स्पॉन्सर आहेत प्रार्थना मनोज धुमाळ.
चलो बाजूल. वा. मित्रांनो, आता इथे नाईट टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेले आहेत. संतोष 11 वर्सेस यशवंत 11. आणि इकडे आहेत कल्पेश नेवरेकर उर्फ आमचे मामा आणि ते सिनियर मामा. हे इकडे बघताय सिनियर मामा, हे ज्युनियर मामा आणि सर्वेश नेवरेकर. आणि टॉस रेफरी काटा मागितलेला आहे आणि काटाच पडलेला आहे.
आणि काटा.
तुम्ही बघू शकता काटाच आहे.
I am decided to bat first.
Okay, न विचारता सुद्धा सांगितलेलं आहे यांनी. आणि हे आशिष तांबे, तुम्हाला काय वाटतं या नाईट टुर्नामेंट बद्दल?
खूप कठीण अशी टुर्नामेंट होण्याची शक्यता आहे.
ओके, आणि सकाळी ज्या मॅचेस झाल्या त्या तुम्ही घालवल्यात, त्याबद्दल काय वाटतं?
आम्ही घालवले आज, पण आम्ही 10-12 विकेट असेच घेतलेले आहोत एका ओव्हरमध्ये.
Okay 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 okay. Omkar Wadkar, तुम्हाला काय वाटतं नाईट टुर्नामेंट बद्दल?
टुर्नामेंटबद्दल बोलायचं झालं तर खूप मजा येणार आहे, कारण दुपारची टीम आहे जी आमच्यासमोर 4 वेळा हरले.
हां, अच्छा, अरे बस काय.
हां, आणि सर्वात म्हणजे आमचा बॅट्समन खूप चांगला आहे, जो खूप परफॉर्मन्समध्ये आणि बॉलिंगमध्ये म्हटलं तर मी आहेच.
ओके ओके ओके, बघूया ना. ओके, बघूया बघूया बघूया.
आणि इथे
खूप रंगत येणार आहे, नक्की बघा आणि तुम्ही हरायला तयार राहा एवढं सांगेल.
आयुष्य किती कॉन्फिडन्स.
व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, चॅनल. मला पण
<laughs> आणि मेन आपल्या दुपारचे मेन मेन अपेक्षाच नाही, डायरेक्ट बोलतो. आणि यांची पहिली पहिली सर्वेश नेवरेकर यांच्या टीमची पहिली बॅटिंग आलेली आहे आणि जिंकेल त्याची बॅटिंग. आणि सिरीज कितीची? 5ची सिरीज आहे. किती वाजतील काय माहिती नाही, किती वाजतील काय माहिती नाही. तुला कसं वाटतंय, कसं वाटतंय नाईट टुर्नामेंट आपल्या होत आहेत?
काय खूप छान.
खूप छान वाटतंय. ठीक आहे, बघूया आपण नाईट टुर्नामेंट. ठीक आहे मित्रांनो, नाईट टुर्नामेंट आहेत तर आता काय होतंय कसं काय तुम्हाला सगळं दाखवतो. जिंकतो की नाही हारतो ते पण दाखवतो. चला बाय.
तन्मय आडिवरेकर यांच्या विवाह प्रित्यर्थ आयोजित 9 ड्रम्स क्रिकेट स्पर्धा.
ओके,
पाहूया दोन्ही संघ सज्ज खेळण्यासाठी आणि उत्कृष्ट अशी खेळ करण्यासाठी दोन्ही तयार असतीलच, परंतु विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी दोघांपैकी एकालाच पुढे व्हावे लागेल आणि त्यासाठी दोन्ही तयार असायलाच पाहिजे.
हे खरे और वा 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 वा,
आणि दुपारी साधारण दुपारच्या प्रहारात असेच रंगत झाली होती या क्रिकेट सामन्यासाठी आणि त्यासाठी विजयी झाला होता तो संतोष 11 फायटर्स आणि अतिशय सुंदरशी फलंदाजी केली होती ती सर्वेश नेवरेकर यांनी आणि तितकीच चांगली गोलंदाजी झाली होती ती कल्पेश नेवरेकर यांचं खूप अभिनंदन, कारण खूप छान असं प्रोत्साहन केलं होतं आपल्या संघासाठी.
काय हा, आणि मी काय नाही केलं.
आणि हार्दिक बद्दल बोलायचं झालं तर खूप काही आहे, पण हार्दिक हार्दिक आहे, त्यामुळे त्याला हार्दिक शुभेच्छा त्याच्या त्या गोलंदाजीसाठी आणि फलंदाजीसाठी.
वा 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 वा. मावशी, मामा आले आले, पंच आले, पंच आले,
पंचांना विनंती, संतोष नेवरेकर मैदानात आगमन झालेलं आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा संतोष नेवरेकर यांचं.
पंच पंच काहीतरी सांगतायत, काहीतरी पंच टीप देत आहेत आणि आता काहीतरी सांगणार आहेत.
आणि तू
<laughs> Okay.
Okay okay. आणि या खेळीवर जे गाजलेले दिग्गज आणि जुने खेळाडू जे प्रतिष्ठित आहेत आणि आजही तितक्याच अगदी अगदी आपली खेळी साजरी करतात असे मार्क ओवा, प्रशांत नरबेकर आणि स्टीव्ह ओवा, परेश नरबेकर अर्थात बंडेदादा आणि भाई यांना विनंती आहे की जर आपला आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच मैदानात हजर राहावं, कारण तुमचं प्रोत्साहन हीच या कार्यक्रमाची शोभा आहे आणि हीच या खेळीसाठी एक मोलाची देणगी असणार आहे.
ओ वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या, हजर राहावा.
प्रशांत नरबेकर आणि परेश नरबेकर,
परेश नरबेकर, टाळ्या
टाळ्या टाळ्या होऊन जाऊ.
टाळ्या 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 टाळ्या. चला चला सुरुवात करूया. चला दोन नाही, आतून एक तिकडून गेलं ना.
बसा बसा तुम्ही प्रेक्षक
15 रन झालेले आहेत आणि जिंकण्यासाठी भरपूर रन पाहिजेत. 16 रन झाले ना, किती? 16 रन झालेले आहेत. ते जरा आम्हाला कळवावे किती रन झालेले आहेत. 16ला किती? 6ला 24. अशक्य आहे पण शक्य तन्मय अडिवरेकर करून दाखवतील. पाहूया घेऊन कोण आलेले आहेत. बाऊजी. आणि पहिलाच बॉल वाईड. 6ला 23 रनांची जरूरत. पाहूया तन्मय अडिवरेकर काय करतायत. आणि तन्मय अडिवरेकर आउट झालेले आहेत आणि मला वाटतं आता माझीच वेळ आलेली आहे.
घेतली ती पूर्णपणे आपली जबाबदारी बजावतोय, प्रत्येक ठिकाणी साथ देण्याचं वचन घेतलं होतं आणि आज ही खेळी करण्यासाठी वचन घेतलं आणि म्हणूनच गोलंदाजी करण्यासाठी उतरलाय तो तन्मय दादा.
आणि चौका. अरे बापरे, सही. तन्मय प्राची वहिनी,
पुन्हा एकदा तिसरा चेंडू तन्मय दादा याच्याकडून आणि सामना करतील प्राची.
षटकार.
आणि हा चौकार, सुंदरसा चौकार मारलेला आहे प्रमोद भाऊंनी.
आय शप्पा, चौकार, सुंदर असा चौकार.
प्राची
यस,
असाच उत्साह राहू दे आणि याच उत्साहाने अजून दोन चौकार मारा, आम्हालाही आनंद होईल.
आई शपथ. चला आता पाहूया. ओ वाईट बॉल आहे.
धाव चेंडू ठीक आहे, तुम्ही जा.
आई शपथ, डायरेक्ट
नाही ना, आउट नाही तुम्ही, तुम्ही जेवढं खेळाल तेवढं
सिक्स आहे. हा बोललो ना सिक्स आहे, बोललो ना सिक्स आहे.
करू नका. हे झाले.
नाही नाही, आउट नाही, सिक्स आहे, सिक्स आहे. घे तन्मय घे. हा पण सिक्स आहे, बोललो ना. अरे बघ पुन्हा येऊ शकता.
पुन्हा एकदा षटकार.
षटकार.
आधी
हा आमच्या ह्याच्यात आउट आहे पण तुम्हाला षटकार आहे.
तुम्हाला षटकार. तन्मदाना आधी तुम्हाला सगळं काही खुलं मैदान करून दिले.
लास्ट 2 बॉल. आणि मुद्दामून तन्मयने स्पिन केलेला आहे.
तिकडे माती ना.
तन्मय मुद्दामून स्पिन केला. <laughs> मुद्दाम
जास्तच मारते, एखादा हॅलोजन पडला फटका मला बसणार आहे.
लगेच कळलं स्पिन केला तर.
दोन षटकार मारल्यानंतर तन्मयने स्पिन केलेला आहे. हा ना, हा पण षटकार आहे, बोललो ना.
आणि हा चौकार.
बा अजून एक चौकार.
4 धावांच्या मदतीनं पुन्हा वैयक्तिक धावसंख्येत त्यांच्या भर झाली.
एक बॉल. वहिनी नंतर तुम्ही टाकायचा साप.
आणि अर्धशतक झळकवण्यासाठी एक धावसंख्येची गरज
आणि फक्त एक रन पाहिजे.
प्राची तन्मय आडिवलकर यांना. मला वाटतं हा रेकॉर्ड ब्रेक करावा लागेल. आणि या षटकात पुन्हा एकदा अर्धशतक झळकवलंय.
सिक्स आणि सिक्स मारलेला आहे. तुम्हाला एका ओव्हरला एवढं 55 मारले.
53 मारल्या.
ए आता थांब,
नाही नाही नाही, स्पॉन्सर नंतर.
ठीक आहे चला आता आम्ही खेळतो.
अरे डायरेक्ट ट्रॉफी द्या.